नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील प्रसिद्ध असलेले रामेश्वर महादेव मंदिर, वज्रेश्वरी अकलोली कुंड येथे ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिणाम सप्ताह, जाणीव प्रतिष्ठान ग्रामस्थ मंडळ अकलोली येथे पालखी सोहळा, हरिपाठ दीपोत्सव मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. मान्यवर विकास भोईर, सौ ज्योतिताई ठाकरे, राजूभाऊ चौधरी, नितीनजी जोशी, रामचंद्र नाईक, महंत योगेशजी महाराज, वारकरी संप्रदाय अध्यक्ष, गावातील सर्व वारकरी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन व मेहनत भूपेंद्र शहा व महाडिक यांनी घेतली.
ज्ञानदेवा प्रमाण,
ज्ञानदेवा प्रमाण, ज्ञानदेवा प्रमाण, निवृत्ती देवी ज्ञान, निवृत्ती देवी ज्ञान, निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
आ पुण्याची गणना कोण करी, आ पुण्याची गणना कोण करी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
कोण करी गोरक्षणी धरी पूर्ण वैराग्य देवा तुला धरा. आणि रसनी शंक विचारता माई विरक्तीचे पाका नेहचे मुख आणि वृत्ती गाईली कृपा केली पूर्ण. मातेची प्रेम मुद्रा गोरक्षणी धरी हे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. आगहिने प्रसादे निवृत्तीला मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला. हे अवघ्या आनंदाचे आता.
अनर्थनाथ जनार्दन आयका जनार्दन एक पण उभा चैतन्याची शोभा शोभे. अरे माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनर्थनाथ जनार्दन अवघाची संसार सकरी सर्व सुकृताचे फल मिळाहीन क्षमा देईन पांडुर हा श्री गुरु सारिका आता पाठी.
तुकाराम तुकाराम तुकाराम. पार्वती पते हर हर महादेव. सगळ्यांनी आतमध्ये जा.
त्या मुलांना मागं सरको, मागं सरको त्यांना.
चला सगळ्यांनी.
होत जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचा तसेच तुलसी आणि रामू मामांचं स्वागत आहे.
श्री ज्ञान साईनाथ महाराज की.
आपल्या भागातील कोणताही जिल्हा नाही ज्याच्यामध्ये त्यांचं कीर्तन आणि नाव वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे.
जवळजवळ 30 ते 35 पाड्यांमध्ये 25 शाळा, 25 जिल्हा परिषद अंगणवाड्या याच्यामध्ये जे अविरतपणे कार्य सुरू आहे त्याला कुठेतरी धार्मिकतेची जोड असावी आणि संतांचे विचार लोकांपर्यंत पोचावे, येणाऱ्या पिढीपर्यंत पोचावे, हा त्याच्या मागचा उद्देश होता आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम सुरू केला. उद्देश आहे लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, कारण प्रत्येक ठिकाणी सरकार पोहोचू शकत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्या मर्यादा असतात. त्यामुळे आपल्या काहीतरी आपल्या जीवनात सार्थकी व्हावं, एक माणुसकी म्हणून, एक माणूस म्हणून आपण जन्माला आलोय, कुठेतरी आपली ती जबाबदारी, नैतिकता आणि त्या दृष्टिकोनातून सध्याच्या घडीला आमचे 3 पाड्यांवरती नळ योजनेचं काम सुरू आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा खूपच भयानक परिस्थिती त्याची आणि अशा शाळांना जिल्हा परिषद शाळांना कसं चांगलं काय करता येईल, त्यांची गुणवत्ता कशी वाढवता येईल त्या दृष्टिकोनातून काम सुरू आहे आमचं. अंगणवाड्यांना डिजिटल कसं करता येईल, अंगणवाड्यांकडे जो इंग्रजी शाळांकडे ओढा आहे तो कमी कसा केला त्या दृष्टिकोनातून आम्ही अत्याधुनिक अंगणवाडी बनवायच्या दृष्टिकोनातून काम सुरू केलेलं आहे. अनेक पाड्यांमध्ये अनेक जनजागृतीचे कार्यक्रम करतो आम्ही, महिलांसाठी अनेक उपक्रम आम्ही राबवतोय आणि हे बाबांना प्रेरित असलेलं काम माणसं काय, त्यामुळे आमचं ब्रीदवाक्यच आहे, विचार बदला गाव बदले. आणि ही वैचारिक मानसिकता लोकांची बदलणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे आम्ही तो ब्रीदवाक्य आमच्या संस्थेला दिलं, विचार बदला आणि गाव बदला. आणि प्रत्येक माणसात अभिवृद्धी असलेलं कार्य आहे ते आमची सगळी मंडळी करत असतात आणि म्हणूनच 33 वर्षापासून आम्ही यशस्वी होतोय. मी नेहमी सांगत असतो, आताच परवाच त्यांचा मला फोन आला की आपल्याला तुमच्याकडे स्मशानभूमी आहे का? मी म्हटलं आमच्याकडे एवढी वर्षाची स्मशानभूमी नाही आणि लागलीच त्यांनी आपली स्मशानभूमी मंजूर करून घेतलेली आहे. त्यासाठी विकास भाई तुमच्यासाठी टाळ्या की.
जाणीवचं एक थोडक्यात कार्य बघणार आहोत. गो अहेड. पाडा तिथे पाणी प्रकल्प आम्ही गेल्या वेळी आपल्याला सांगितलेलं. टोटल आता आपण एकूण 15 पाड्यांमध्ये नळपाणी योजना पूर्णपणे यशस्वी केलेली आहे आणि गेल्या 7 वर्षापासून ही नळपाणी योजना कुठेही बंद न पडता आज तागायत चालू आहे. तर एकूण 15 पाडे आपण पाण्याखाली आणलेले आहेत, जिथे पिण्यासाठी पाणी नव्हतं, लोकांना 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरवरून पाणी आणावं लागत होतं. अशा आदिवासी पाड्यांमध्ये आपण हे पाणी प्रकल्प सुरू केला. वाचन संस्कृती वाढावी, वाचनाची आवड वाढावी. हल्लीची मुलं मोबाईलमध्ये गुंतलेली आहेत. वाचन संस्कृती वाढण्यासाठी जिल्हा परिषद शाळांना आम्ही मदत केली. तसेच वाघिवली, वेडेपाडा, अकलोली कुंड, निंबवली, धोदडेपाडा, केळठण या गावांमध्ये तसेच एकूण 20 जिल्हा परिषद शाळांमध्ये जवळजवळ 1-1 लाख रुपयांची पुस्तकं देऊन आपण ही वाचनालय प्रकल्प. हा प्रकल्प हाती घेण्याचा भूपेंद्रजी आणि माझ्या मनामध्ये येण्याचे एकच कारण आहे की मुलं जर शिकली आणि शाळा जर सक्षम झाल्या तर मुलांना येणारं जे भवितव्य आहे, या देशाला येणारं भवितव्य आहे, हे ग्रामीण भागातून तयार होईल. तर हे जिल्हा परिषद शाळा प्रकल्पामध्ये शाळांमध्ये कपाट असेल, विद्युत साहित्य असेल, स्टेशनरी असेल, ग्रीन बोर्ड असतील, खुर्च्या असतील, टेबल अशा वस्तूंची मदत आपण त्यांना करत असतो. जिथे कमी तिथे आम्ही ही भावना धरून जिल्हा परिषद शाळांना सक्षमीकरण करण्याचा हा प्रयत्न आहे. पुढे दरवर्षी जाणीवच्या माध्यमातून आपण 2000 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य भेट देतो. त्यामध्ये दरवर्षी मुलांना दप्तर, लेखन साहित्य, वह्या पुस्तके, कंपास पेटी, रंग साहित्य दिले जातं. त्या गरीब मुलांना, त्यांच्या आईवडिलांना त्यांच्यासाठी वहीही घेणं शक्य नसतं. त्यांना दप्तर आणि वह्या पुस्तकं मिळाल्यानंतर त्यांचा आनंद गगनात मावण्याचा नसतो. आज आपल्यामध्ये जिल्हा काढण्यासाठी 5-5 किलोमीटर झेरॉक्स काढण्यासाठी वणवण करावी लागत होती, ती पूर्ण थांबली. शिक्षकांचं पूर्ण मेहनत थांबली आणि त्या काळात त्यांना UPS सकट, पॉवर बॅकअप सकट आपण कलर प्रिंटर, UPS आणि कॉम्प्युटर दिलेले आहेत. कधीही ही शाळा कुठल्याही क्षणी पडू शकते, कुठल्याही क्षणी पडू शकते आणि या अशा अगदी असुरक्षित शाळेमध्ये आपले विद्यार्थी शिकतायत ही अतिशय मनाला चटपूट लावणारी गोष्ट आम्हाला लक्षात आली. आणि आत्ताच भूपेंद्रजींनी खासदारांकडे निवेदन केलेलं आहे की आपण बघू शकता नूतनीकरण प्रकल्पासाठी आम्ही आत्ताच खासदारांना निवेदन केले आणि खासदारांनी शब्द दिला, बाळामामाने आम्हाला तिथे शब्द दिला की तुम्ही फक्त मला प्रकल्प बनवून पाठवा, एक आठवड्यामध्ये हे काम सुरू होईल आणि तुम्ही या कार्यावर दोघेही चीफ म्हणून काम करा, मला पूर्ण माहिती द्या. आपण बघू शकता की राम नाईक साहेबांबरोबर आम्ही चर्चा केली, यशस्वी केला, त्याचा एकूण 16 लाख रुपये खर्च केलेला आहे आपण.
त्यानंतर जिल्हा परिषद शाळा अंगणवाडी सक्षमीकरण प्रकल्पामध्ये 16 लाख रुपयांचा आपण खर्च केलेला आहे. कंप्लीट त्यांच्यामध्ये डिजिटलायझेशन आणलेलं आहे. पाडात येथे सौर ऊर्जा प्रकल्प आपण पाहिला, त्याला 1 कोटी 30 लाख पूर्ण खर्च झालेला आहे. त्यानंतर एक नवीन समाजगृह जे आपण बघितलं जाटेपाड्यामध्ये आणि एक समाजगृहाचं नूतनीकरण जे वज्रेश्वरीमध्ये केलं, त्याला टोटल 4 लाख रुपयांचा आपण खर्च केला होता. आणि जून महिन्यात आपण आता झाडे वाटप करणार आहोत, त्यासाठी 1 लाख रुपयाचा निधी आपण रिझर्व्ह ठेवला आहे. तो आपण आता जून महिन्यामध्ये सर्व येणाऱ्या पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांना झाडांचं वाटप करणार आहोत. त्यानंतर 500 कुटुंबांना धान्य व गृहोपयोगी वस्तूंचं वाटप केलं, त्याचा आपण जो खर्च केला होता तो 1,50,000 रुपये. आणि सन 2024-25 या वर्षातला जाणीवचा हा केवळ आणि केवळ खर्च आहे 1,68,50,000 रुपये. की एवढी कामं आपण या 2024 मध्ये पूर्ण केलेली आहेत. आणि माझी सर्वांना विनंती आहे, आपण हे जे काही बघितलं ना, हे आपल्याला माहीतही नसेल कदाचित आणि इतक्या सहजपणे आपण केलं. यासाठी असे शिक्षक जर ह्या समाजाला लाभले तर समाजामध्ये एक परिवर्तन घडल्यापासून या अशा हिऱ्यांना शोधतं हे जाणीवचं कार्य आहे, ही जाणीवची व्याप्ती आहे.
आदरणीय खासदार साहेबांची या प्रचाराची धुरा मला ग्रामीण भागातली दिली तेव्हा मी भूपेंद्र शाहच्या जवळ आलो आणि त्यांचं एक वर्षापासून मी काम पाहतो. खरोखरच मनाला हेवा वाटावा आणि खूप त्या गोष्टीमध्ये आनंद वाटला की प्रत्येक खेड्यापाड्यात जाऊन प्रत्येक गावात शाळेमध्ये गरिबांना, गरजू आदिवासी पाड्यांना काय काय या समाजामध्ये जगण्यासाठी काय काय सुविधा लागतात, त्या सर्व सुविधा आज भूपेंद्र शाह त्यांची पूर्ण टीम करते. या अतिशय चांगलं काम यांच्या हातून घडलं. आम्ही यांना शुभेच्छा देतो.
उपसरपंच सन्मान भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिल्प रचलेले आहेत असं भव्य दिव्य मंदिर या साता समुद्रापलीकडे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर मंदिर नसून ते शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाचं लोकार्पण सोहळा अतिशय भव्य प्रमाणात पार पडला आणि ह्या सोहळ्यामध्ये आपल्या संपूर्ण भिवंडी तालुक्यातून नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून इथे लोक आली होती. गेल्या 4 दिवसामध्ये जवळपास 4 लाख लोक येऊन गेलेले आणि आजसुद्धा हजारोच्या संख्येने लोक येत आहेत. याचाच अर्थ असा की ज्या राजांमुळे आपली मंदिर वाचले गेली त्या राजांचं मंदिर नव्हतं आणि तेच मंदिर आपण भिवंडी तालुक्यामध्ये वराडेपाडा या गावी बनवलं आहे. खरी म्हणजे आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपण आपल्या राजांचं मंदिर आपल्या भागामध्ये पहिलं मंदिर बनवण्याचा मान आपल्याला मिळाला आहे. आणि पहिलं मान म्हणजे ॲक्च्युली हे खूप वर्षापूर्वी किंवा खूप अगोदर व्हायला पाहिजे होतं, परंतु 350 वर्ष लागले या गोष्टीसाठी. ते मंदिर नसून इथे शक्तिपीठ आहे. ते येणारा युवक तसंच येणाऱ्या पिढ्यानपिढ्या त्या मंदिरामधून काहीतरी चांगले विचार घेऊन जाऊ शकतील अशा प्रकारचे इथे संपूर्ण शिवाजी महाराजांवर जीवनचरित्र आपण इथे साकारलेलं आहे.
या संपूर्ण इतिहासाचं इथे आपण काही क्षणचित्र इथे रेखाटलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण मराठीत तसेच भविष्याचा दृष्टिकोन बघता इंग्रजीमधून सुद्धा माहिती इथे सगळ्या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
श्री ज्ञानेश्वरीचा पारायण आणि अखंड हरिनामाचा सोहळा होतोय आणि यामध्ये आपण सगळीच मंडळी सहर्ष उपस्थित असता. या कार्यक्रमाचा आजचा दीपोत्सवाचा म्हणजे खरं तर सगळा अंधकार दूर करणारा अशा पद्धतीचा आजचा दिवस. कारण ज्ञानेश्वरीचा पारायणाचा हा सोहळा तुमच्या उपस्थितीशिवाय शक्य झाला नसता, परंतु आपण ग्रंथराज ज्ञानेश्वरीवरती आपलं प्रेम आहेच आणि दुसरं आपलं जे प्रेम आहे ते जाणीव प्रतिष्ठानचे अध्यक्ष भूपेंद्र शहा यांच्या काटेकोर संयोजनावर, आणि म्हणून आपण गेले अनेक वर्ष हा सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असता. अध्यात्म आणि आपला संसार या खरं तर दोन वेगळ्या वेगळ्या बाजू आहेत, पण तरीही संसारामधून वेळ काढून कधीतरी देवाच्या बाजूला, कारण देवाची आठवण महाराज आम्हाला तेव्हाच येते जेव्हा आमच्यावर काहीतरी संकट येतं, त्याशिवाय आम्हाला देवाची आठवण येत नाही. नाहीतर मग आम्ही आमच्या सुखामध्ये आमच्या संसारामध्ये रममाण असतो. परंतु आयुष्यातले आणि खरं तर वर्षातले काही दिवस तरी सतत हरिनामाचा गजर आमच्या कानावर पडला पाहिजे, हरीच्या जवळ गेलं पाहिजे, आमच्या जीवनाचं इप्सित काय आहे इथपर्यंत पोहोचलं पाहिजे. अशा पद्धतीनं म्हणून या हरिनामाचा अखंड गजर या क्षेत्री होतो. खरं तर ही पुण्यभूमी आहे आणि या पुण्यभूमीमध्ये अशा पद्धतीनं हरिनामाचा गजर होणं ही दुधामध्ये शर्करा असं म्हटलं तर काही वेगळं होणार नाही. आणि या माध्यमातून गेली अनेक वर्ष आणि आता तपपूर्तीचा कार्यक्रम जवळ येतोय, म्हणजे खरं तर जबाबदारी आपली सगळ्यांची आणखीन वाढते, कारण तो सोहळा भव्य दिव्य आणि आणखीन सुंदर झाला पाहिजे. परंतु या सगळ्याच कार्यक्रमाच्या मध्ये ज्या वेळेला आपण अशा कार्यक्रमाला येतो त्यावेळेला माझ्या माता भगिनींची उपस्थिती आज जास्त आहे. सरकारने भले आरक्षण 33% आणि काही ठिकाणी 50% दिलेलं असलं तरी सुद्धा सगळ्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये माता माऊल्यांची उपस्थिती ही प्रार्थनीय असते. आपण सगळ्या जणी ज्या वेळेला येतो त्यावेळेला कार्यक्रमाची दिव्यता, भव्यता ही शोभा वाढते. खरं तर या माध्यमातून मला आणखीन असं सांगायला आवडेल की आपण सगळ्या जणी संस्कार पुढे नेणारे आहोत, संस्कृती पुढे नेणारे आहोत. आपल्या लेकरानं आणि लेकरानं म्हणजेच काय तर आपल्या पुढच्या पिढीनं कसं वागावं, कसं बोलावं, कसं जगावं या पद्धतीचं मार्गदर्शन करणारा पहिला गुरु म्हणजे या सगळ्या माता माऊल्या. आणि त्यामुळे आपण कोणाकडून मार्गदर्शन घ्यावं तर अशा पद्धतीनं ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये संपूर्ण जीवनाचं सार सांगितलेलं आहे. भगवद्गीता सोपी करून ज्ञानेश्वरांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि या माध्यमातून, पारायणाच्या माध्यमातून आपण सगळेजण एकत्र येतो. संतांचा तो आशीर्वाद, संतांचे ते संस्कार आपण आपल्या जीवनामध्ये प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न करतो आणि अशी संधी ज्या वेळेला मिळते त्यावेळेला इतर कामं थोडीशी बाजूला ठेवून हरिनामामध्ये रममाण होणं आपण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं समजतो.
संपर्क राहणारे, आमच्या प्रत्येक कार्याला शुभेच्छा देणारे उमेश्वर आणि माझ्यावर भरभरून प्रेम करणारे काशीनाथजी महाराज इथे आले. मी उमेशजी निश्चितच त्यांच्या घरी जाऊ आणि त्यांची घराची रचना बघावी, असं सुंदर घर त्यांचं आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य सुभाषजी, मी कीर्तनकारांबद्दल खूप काही बोलणं असते, परंतु
आपण पुढे यायचंय. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. आदरणीय साळुंखे महाराज, आदरणीय गेले 2-4 दिवस यांनी हरिपाठाची सेवा केली ते आदरणीय बाबा आपणही या. त्याचबरोबर आमचे विणेकरी महाराज यांनाही विनंती आहे, आपण पुढे यायचंय आणि दीपप्रज्वलन करायचंय. या आपल्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा दीपोत्सवाचा कार्यक्रम होत आहे. आपल्या हातामध्ये जी मेणबत्ती आहे ही मेणबत्ती आपण आता या ठिकाणी प्रज्वलित करायची आहे. आपल्यामुळे समोरच्याला त्रास होणार नाही, त्याच्या केसाला कपड्याला धक्का लागणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. मेणबत्ती. आदरणीय अशोक महाराज घरत यांना विनंती आहे, आपण दीपप्रज्वलनाकरिता पुढे यायचं आहे. विवेकाची काजळी
फेडोनी विवेकु दीप उजळे,
फेडोनी विवेक दीप उजळे,
तैयोगिया पाहे दिवाळी निरंतर,
तैयोगिया पाहे दिवाळी निरंतर.
मी अविवेकाची काजळी,
मी फेडोनी विवेक दीप उजळे,
तैयोगिया पाहे दिवाळी निरंतर,
तैयोगिया पाहे दिवाळी निरंतर.
मी अविवेकाची
मी अरुणेवाची काजळी,
फेडोनी विवेकु दीप उजळी,
फेडोनी विवेक दीप उजळी,
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर,
तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. आता विश्वाचे गेले येणे वागे तोषावी, तोषोनी मज द्यावे पसायदाने. जे भांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता पसरे पडो मैत्रीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पावो, जो जे वांछिल तो ते लाभो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळ चेतना चिंतामणीचे गाव, बोलती विहरण पियुषांचे, चंद्रमेधी अलांछन, मार्तंड एकापहीन, हे सर्व सदा सज्जन सोयरे होतो, किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होरी लोकी, बलिद्वारे पुरुषे अखंडित, आणि ग्रंथोपजिये, विशेषे लोकीये, द्रष्टा दृश्यविजे होवावेजे, येत म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखी आहा. ओम शांती शांती शांती. आदरणीय की बालयोगी सदानंद महाराज.